अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण नेहमीच वेगळं राहिलंय. अहमदनगर हे पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेचा महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ लोकसभेचा जर विचार केला तर अहमदनगर दक्षिण आणि अहमदनगर उत्तर अशा दोन लोकसभा मतदारसंघामध्ये विभागला गेलाय. यामधलं दक्षिण सध्या चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारी सुजय विखेंना देण्यात आली आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून कोरोना योद्धा म्हणून चर्चेत असलेल्या निलेश लंके यांच्या नावाची चर्चा मतदारसंघामध्ये जोर धरायला लागली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निलेश लंके यांचं नाव अंतिम मानलं जातंय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून उभा असलेल्या सुजय विखेंसमोर मोठं आव्हान उभा राहू शकतं असं चित्र मतदारसंघामध्ये सध्या पाहायला मिळतंय. जर अहमदनगर दक्षिण मधून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा जर सामना झाला तर मतदारसंघातली जनता कोणाला कौल देते हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. नेमकं कोण निवडून येईल, कोण पडणार कुणाला भारी, त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात Top Maharashtra. दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण सहा मतदारसंघ येतात. त्यामध्ये शेवगाव, राहुरी, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे हे मतदारसंघ आहेत. त्यापैकी दोन मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहेत आणि तीन मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ताब्यात आहेत. त्याचबरोबर उरलेला कर्जत जामखेड हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे आहे. रोहित पवार हे तिथले विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे कर्जत जामखेड मतदारसंघामधून निलेश लंके यांना रोहित पवार निवडून आणण्यासाठी महत्वाची भूमिका निभावू शकतात असं चित्र सध्या दिसतंय. तर दुसरीकडे पारनेर विधानसभा मतदार मतदारसंघाचे विद्यमान आमदार स्वतः निलेश लंकेच आहेत. त्यांनी कोरोना काळामध्ये लोकांची केलेली मदत आणि त्यामुळे चर्चेत आलेले निलेश लंके. निलेश लंके यांनी पारनेर मतदारसंघामध्ये तरुण कार्यकर्त्यांची फळी निर्माण केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. निलेश लंके यांना देखील मानणारा एक मतदारांचा वर्ग असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे सध्या विद्यमान खासदार असणाऱ्या सुजय विखेंना ही निवडणूक चांगली जड जाऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. दक्षिण अहमदनगर या लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक घराण्यांचं राजकीय वजन पाहता या मतदारसंघामध्ये घराणेशाही आणि त्यातूनच एकमेकांचे पाय खेचण्याचे प्रकार यामुळे कायम वेगळी आणि धक्कादायक समीकरण या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. त्यांचा राज्याच्या राजकारणावर परिणाम होतोच, पण जिल्ह्यातही फटका बसत असल्याचं वास्तव समोर येतंय. विठ्ठलराव विखे पाटील, त्यानंतर बाळासाहेब विखे, राधाकृष्ण विखे आणि सध्या सुजय विखे अशा एकूण चार पिढ्यांनी या मतदारसंघावरती आपलं वर्चस्व कायम ठेवल्याचं चित्र दिसतंय. परंतु यावेळी मात्र विखेंच्या वर्चस्वाच्या विरोधामध्ये त्यांच्या सर्व विरोधकांनी एकत्र येऊन त्यांना नामहरण करायचं आहे की काय असं या निवडणुकीतून ठरवलेलं आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये ते दिसणार आहे. या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली सलग दोन वेळा भारतीय जनता पक्षाचे दिलीप गांधी विजयी झाले होते. त्याच्या आधीही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये गांधी खासदार बनले होते, परंतु दोन हजार एकोणीस साली मात्र भारतीय जनता पक्षानं त्यांना उमेदवारी नाकारली. आता तुम्ही म्हणाल गांधी यांना उमेदवारी नाकारण्याचं कारण काय, तर मुद्दा असा आहे, दोन हजार एकोणीस साली काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या सुजय विखे यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. मतदारसंघामध्ये सुजय विखेंच्या वर्चस्वाचा भारतीय जनता पक्षाला फायदा झाला. त्यामुळे संग्राम जगताप यांचं आवाहन मोडून सुजय विखेंनी तब्बल तीन लाखांनी विजय मिळवला. राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडी असली तरी विखे यांच्या कुटुंबातील उमेदवारांमुळे अनेक मतं त्यांच्या बाजूने वळाली, त्यामुळे भारतीय जनता पक्षाला फायदा झाला आणि दिलीप गांधी यांच्या दहा वर्षाच्या खासदारकीच्या विरोधातील नाराजीमुळे होणारं नुकसान टाळण्यात भाजपाला यश आलं. परंतु आता मात्र परिस्थिती तशी राहिलेली नाही. भारतीय जनता पक्षात एक गट मात्र सुजय विखे यांच्यावरती नाराज असल्याचं बोललं जातंय. पण हे असं असलं तरी भारतीय जनता पक्षानं लोकसभेची दुसरी यादी जाहीर केली आहे आणि त्यामधलं सर्वात जास्त चर्चेत असलेलं नाव म्हणजे दक्षिण अहमदनगर आणि या या मतदारसंघामधून सुजय विखे यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. तसं पाहिलं तर सुजय विखेंना देखील या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सुजय विखे यांचे काम बोलते अशी ही चर्चा गावकट्ट्यावर रंगायला लागली. त्यांना उमेदवारी मिळण्या मिळाल्यामुळे त्यांनी देखील कामाला सुरुवात केली असल्याचं चित्र दिसतंय. सुजय विखे यांना देखील मानणारा एक वर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. पण दुसरीकडे याच लोकसभा मतदारसंघातल्या पारनेर विधानसभेचे असलेले आमदार निलेश लंके ही लोकसभेची निवडणूक लढवणार अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगायला लागल्याचं चित्र दिसतंय. निलेश लंके यांनी कोरोना काळामध्ये जनतेची आणि मतदारांची घेतलेली काळजी यामुळे निलेश लंके यांना तेथील जनता कौल देणार असंही बोललं जातंय. कुठल्या पण सामाजिक कार्यक्रमामध्ये निलेश लंके आवर्जून उपस्थित असतात आणि एक जनतेचा सच्चा सेवक अशी देखील त्यांची ओळख आहे. कोरोना काळामध्ये निलेश लंके यांनी कोरोना बाधित लोकांची घेतलेली काळजी आणि यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. त्यामुळे निलेश लंके यांची देखील या मतदारसंघामध्ये ख्याती पसरलेली आहे असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. निलेश लंके यांना यांनी नुकताच शरद पवार राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश केलेला आहे. ते लोकसभेची ही निवडणूक लढवणार हे जवळजवळ फिक्स झाले असं चित्र दिसतंय. शरद पवारांनी सुजय विखेंना पाडण्यासाठी हा डाव टाकला आहे अशी देखील चर्चा गावकट्ट्यावर रंगायला लागली आहे. पण जर विद्यमान खासदार असलेल्या सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा सामना झाला तर मात्र विखेंसमोर मोठं आवाहन असेल असं चित्र पाहायला मिळतंय.
जर निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी जर लढत रंगली तर कोण निवडून येईल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या टॉप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.